आता आम्ही <clears throat> सर्वांना पुन्हा एकदा मी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आता आम्ही आलेलो आहोत फेवा लेक या ठिकाणी. आम्ही आता बोटचा आनंद घेणार आहोत. आजूबाजूला सुंदर हॉटेल आहेत. या ठिकाणी पिण्यासाठी पाणी आहे, नॅचरल पाणी जे डोंगरामधून येतं, आयुर्वेदिक पाणी आहे. त्याची चव अगदी सुंदर आणि छान पाणी आहे. आणि आम्ही आता बोट क्लबमध्ये निघत आहोत. या ठिकाणी बोट क्लबमध्ये बसण्यासाठी तिकीट काढतायत. तिकीट काउंटर आहे या ठिकाणी. तुम्हाला बोटचे मी किती तिकीट आहे ते दाखवतो. वेगवेगळे प्राईस त्यांनी इथे लावलेले आहेत, बघू शकता. आणि आता आम्ही त्या बोटमध्ये जाणार आहोत. बोटमध्ये जाण्यासाठी प्रत्येकाला जॅकेट दिले जाते. उद्या जर समजा बोट बुडाली तर त्या जॅकेटमुळे तुम्ही तरंगून किनाऱ्यावर येऊ शकता. त्यासाठी हे जॅकेट आहे. बघा, एक बोट आलेली आहे. एक बोटमध्ये आमचा ग्रुप चाललेला आहे. चला बसा. आमची बोट आता या ठिकाणी आलेली आहे आणि आम्ही बोटमध्ये बसतो. आम्ही आता आमच्या बोटमध्ये बसलेलो आहोत आणि आम्ही फेवा लेकचा आनंद घेण्यासाठी निघालेलो आहोत. हे बघा, बोट आमचे सरदार गुरुजी सह आयोजक बोट चालवत आहेत आणि आम्ही सर्वजण आनंदामध्ये बसलेलो आहोत. फेवा लेकचा आनंद घेतोय.
तो देखने का था ना पहले, मोटा है.
आणि सगळे बॉडीने एकदम माणसं, बॉडीने माणसं असल्यामुळे प्रॉब्लेम झालाय.
नाही नाही, त्याला खाली तिकडे पाहिजे. हा, ऐसा होना चाहिए. हो, पण इकडे का?
आजूबाजूचं फेवा लेकचं दृश्य बघा, किती सुंदर आहे.
नाही नाही, त्यावेळी ते त्यांचा माणूस नसतो ना, आपले बसवतात ना त्या विहारलीच्या पवईच्या तलावामध्ये हसून हसून ना पोरं करायची.
आणि दोन दोनाचीच होती, दोघा दोघ.
दोघांची जोडी आणि ते टक्कर लागायची ना, पोटात गोळा, पाय दुखायचे.
फोटो काढायला बोलले.
नाही नाही, चालवा जरा, काय फरक पडत नाही. उद्या प्युअर ना. इकडे बघा, इकडे बघा.
इथे बघा खाली. लागेल नाही तुम्हाला.